झालेल्या बाजूला, झालेल्या बाजूला या, झालेल्या बाजूला या, जे झाले ते बाजूला व्हा.
यानंतर मला सत्कार सन्मान या ठिकाणी होत आहे. शिवाजी साहेबांचा झालेला आहे. तेलवाडी, तेलवाडीच्या नंतर उस्माननगर ग्रामपंचायत, लाडका ग्रामपंचायतचे सर्व गावकरी वतीने साहेबांचा सत्कार सन्मान या ठिकाणी होणार. भूताची वाडी सुद्धा झालेल्या बाजूला प्लीज दुसऱ्याला. मी प्रत्येक वादळ पेलीन, मला आत्मविश्वास आहे. माझ्या पायाची जमीन पाठीशी आकाश आहे. लोकनेते आदरणीय चिखलीकर साहेबांचा, लोकनेते आदरणीय चिखलीकर साहेबांचा.
जे झाले ते बाजूला व्हा.
यानंतर लाडका ग्रामपंचायत, हॅलो हॅलो, लाडका ग्रामपंचायतचे सर्व गावकऱ्यांच्या वतीने, हॅलो, लाडका गावकऱ्यांच्या वतीने साहेबांचा सत्कार सन्मान या ठिकाणी होणार आहे. वतीने साहेबांचा सत्कार सन्मान या ठिकाणी होणार आहे. भूताची वाडी, भूताची वाडी सुद्धा, भूताची वाडी यांच्या गावकऱ्यांच्या वतीने यांचा यांचा सुद्धा सत्कार सन्मान साहेबांचा होणार आहे. आले काय सर्वांना विनंती आहे, कृपया आपण खाली बसून घ्यावा. सेवा सहकारी सोसायटी उस्माननगर यांच्या सुद्धा वतीने साहेबांचा सत्कार सन्मान या ठिकाणी होणार आहे.
झालेल्या बाजूला व्हा प्लीज, दुसऱ्याला सत्कार सन्मान करू द्या. पेलीन मला आत्मविश्वास आहे. मी प्रत्येक वादळ पेलीन, मला आत्मविश्वास आहे. माझ्या पायाची जमीन पाठीशी आकाश आहे. पाय जमिनीत घट्ट राहून मी सह्या. लोकनेते आदरणीय चिखलीकर साहेबांचा, लोकनेते आदरणीय चिखलीकर साहेबांचा. इसा सेटाव डांग काका.
झालेलं बाजूला व्हा, झालेलं बाजूला या, झालेलं बाजूला या, हे झालेलं बाजूला व्हा.
मागे या, मागे या, सगळे मागे या. ग्रुप फोटो मारू, मागे या, मागे मागे सर, ग्रुप फोटो मारू, सरका मागे.
सेराडोन सर्कलमधील सर्व ज्येष्ठ मंडळी, सर्व तरुण सहकारी, सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते आणि मित्र, विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आपल्या सर्वांची इच्छा असून देखील मी सर्वांना भेटू शकलो नाही. निकाल लागायला थोडासा उशीर लागला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मुंबईला मीटिंग बोलवली होती सर्व नवनिर्वाचित आमदारांची, त्यासाठी मला जाणं भाग होतं. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना भेटू शकलो नाही, त्याबद्दल मी आपल्या सर्वांची माफी मागतो. अतिशय मेहनत आपण सर्वांनी केली आणि तुमच्या मेहनतीचं पीस म्हणजे मी आमदार म्हणून आपल्या समोर उभा आहे.
लोकनेते आदरणीय चिखलीकर साहेब तुम आगे बढ़ो. लोकनेते आदरणीय चिखलीकर साहेब तुम आगे बढ़ो.
निवडणुकीत अनेकांनी खूप मोठा जातीवाद केला, अनेकांनी खूप खालच्या पातळीवर बोलले, पण पूर्ण निवडणुकीत आपण कोणत्याही आपल्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी दर्जा सोडून आपण कुठे बोललो नाही. आता ज्यांनी खालच्या पातळीवर बोललो त्यांची पातळी त्यांना लक्षात आली. माझी तुम्हाला एक विनंती अनेकदा, गावात कुठल्या बोरी आहेत, कुठल्या बाबळी आहेत. आता जे अशा पद्धतीने बोलले त्यांना तुम्ही माझ्याकडे घेऊन यावं.
नाहीतर आपल्याकडे एक सवय लागलेली आहे किंवा एकदा माफ करा, मग कुठून तरी शौरी पण येते, कुठून तरी मित्रत्व येते. पण मला या मतदारसंघातला कोण माणूस कोणाच्या सोबत कधी भेटला, कधी कोणाच्या घरी गेला, ही सगळी इतंभूत माहिती आहे. तुम्ही याचा अर्थ असा समजू नका मी काही बोलत नाही म्हणजे मला काही माहित नाही. त्याच्यामुळे आपल्या कार्यकर्त्यांनी तुमचं काम अर्ध्या रात्री हात धरून सांगा. तुमच्या कामाला पूर्वी जी पद्धत आपली होती एकूण एकाच्या सुखादुखात द्यायची, ती आजही चालू राहील. तुम्ही माझे, मी तुमचा आहे, त्याच्यामध्ये शंका करायची गरज नाही. ज्या माणसाने, ज्या कार्यकर्त्यांनी अतिशय मेहनत घेतली त्या मेहनतीचं फळ म्हणजे मी आमदार झालेला आहे. नाहीतर एवढ्या खालच्या पातळीचा प्रचार नांदेड जिल्ह्यामध्ये कुठल्याच मतदारसंघात झाला नाही. खरं तर ती धोंडे बोंडे नावाला पण शोभत नाही, गाढव घोडे म्हणायला पाहिजे त्यांनी. इतक्या नीच अवलादीची माणसं आणि त्यांची अवलाद त्यांनी दाखवून दिली की आपण कुठल्या अवलादीचे आहोत. तर त्याच्यामुळे त्यांच्या अवलादीवर किंवा त्यांच्यावर मला जायचं नाही. त्यांनी जातीवाद केला म्हणून मी भविष्यात जातीवाद करणार नाही, मागे पण केला नाही. मला सगळ्या मला सगळ्या जाती धर्माच्या कार्यकर्त्यांनी, मतदारांनी मला इथं आशीर्वाद दिले, त्याची जाणीव आहे. चार जण मूर्ख निघाले म्हणजे सगळे मूर्ख होत नाही, याची पण मला खात्री आहे. त्यामुळं आपल्या माणसाने कोणी चिंता करायची गरज नाही. येणारे दिवस हे आपल्यासाठी अतिशय चांगले दिवस आहेत, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. आणि निश्चितपणानं
लोकनेते आदरणीय चिखलीकर साहेब तुम आगे बढ़ो, आदरणीय चिखलीकर साहेब तुम आगे बढ़ो.
मी सगळ्यांना भेटायचा प्रामाणिकपणानं प्रयत्न करीन. मला परत उद्या मुंबईला मिटिंग असल्यामुळं पण एक दिवस यावं, जेवढ्या लोकांना भेटता येईल तेवढ्यांना भेटावं, त्यांचे आभार मानावे. खरं तर लोह्याला मी बघितलं की अनेकांच्या डोळ्यातून अश्रू येत होते, तर त्यांचे आनंद अश्रू होते, त्यांना जो काही त्रास झाला त्याच्याबद्दलचे अश्रू होते. त्या दोन्ही अश्रू ज्यांनी ज्यांनी गाळले आणि न गाळले त्या सगळ्याची माझ्याकडे नोंद आहे, एवढ्या या ठिकाणी सांगतो. आपले सर्वांचे आभार मानतो आणि आपल्या मार्फत आपल्या गावातील तमाम.